संभाजी आरमारच्या वतीने नॉर्थकोट मैदानावर घेण्यात आलेल्या शिवशंभो गर्जना कार्यक्रमाने सोलापूरकर भारावले.
छत्रपती संभाजी महाराज जयंती आणि संभाजी आरमार संघटनेच्या 17व्या वर्धापन दिनानिमित्त नॉर्थकोट मैदान इथं शिवशंभू गर्जना या फोक मराठी कॉन्सर्टचं आयोजन करण्यात आलं होतं. नॉर्थकोट मैदानावर अभिजित जाधव आणि अमोल जाधव या भावंडांच्या शिवशंभू गर्जना या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या निमित्तानं नॉर्थकोट मैदानावर शिवभक्तांच्या शिवशंभू गर्जनेनं लक्ष वेधून घेतलं. दरम्यान छत्रपती संभाजी महाराज यांच्या मूर्तीस पुष्पहार अर्पण करून या कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी माजी उपमहापौर पद्माकर काळे, माजी परिवहन सभापती राजन जाधव, माजी नगरसेवक गुरुशांत धुत्तरगावकर, उद्योजक मनीष सुरवसे, हिंदू भाषिक पुरोहित संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष वेणुगोपाल जिल्हा, धाराशिवचे माजी नगरसेवक पिराजी मंजुळे, संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे, कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे यांची उपस्थिती होती. दरम्यान संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे यांनी याप्रसंगी बोलताना सांगितलं की संभाजी आरमारनं सर्वसामान्य जनतेच्या न्यायाची भूमिका घेतली, यापुढेही ती अबाधित राहील. सत्याच्या नव्हे सत्याच्या जोरावर संभाजी आरमार सर्व दूरवर कार्यरत राहणार आहे.
ज्यावेळेस आपण संघटनेची स्थापना केली होती त्यावेळेस असा एक ट्रेंड होता की नेत्याच्या मुलांच्या संघटना मोठ्या होतात. त्यावेळेस सोलापूर जिल्ह्यातील प्रस्थापित नेत्यांच्या मुलांच्या मुलीच्या संघटना मोठ्या जोमानं काम करत होत्या. आज त्या संघटना संपल्या आहेत, पण संभाजी आरमार आज पण त्याच ताकदीनं काम करते. संभाजी आरमार आज पण त्याच जोमानं काम करते. संभाजी आरमार कारण त्यांचा वारसा सत्तेवर आधारित होता, आपला वारसा सत्यावर आधारित आहे. आपला वारसा छत्रपती शिवाजी महाराजांवर आधारित आहे. आपला वारसा छत्रपती संभाजी महाराजांवर आधारित आहे.
अभिजित जाधव आणि अम्मू जाधव यांनी सादर केलेल्या शिवगीतांनी तसंच गोंधळी गीतं आणि देशभक्तीपर गीतांनी वातावरण शिवमय झालं होतं. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संभाजी आरमारचे कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे, उपाध्यक्ष शशिकांत शिंदे, सरचिटणीस गजानन जमदाडे, जिल्हा प्रमुख अनंतराव नीळ, शहर प्रमुख सागर डगे, जिल्हा संघटक अमित कदम, उपजिल्हा प्रमुख राजेश पाटील, सागर संगवे, उपशहर प्रमुख रेवण कोळी, राज जगताप, विभाग प्रमुख मल्लिकार्जुन पोद्दार, सोमनाथ मस्के, प्रदीप मोरे, तेजस चौधरी, नारायण माने आदींनी परिश्रम घेतले.